अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पाच लाखापर्यंत कर्जमाफी देण्याची मागणी शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटू मुंदे यांनी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनाद्वारे केली असून ही मागणी मान्य न झाल्यास शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्ह्याभर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पाच लाखापर्यंत कर्जमाफी देण्यात यावी. दोन राज्यातून आणणारी आयात बंदी तात्काळ बंद करण्यात यावी. शेतकऱ्यांना पीक विमा त्वरित देण्यात यावा. सोयाबीनला सात हजार रुपये क्विंटल आणि कापसाला दहा हजार रुपये क्विंटल देण्यात यावा. सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची रिक्त पदांची भरती तात्काळ करण्यात यावी. जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेच्या शिकस्त झालेल्या इमारतींची दुरुस्ती करण्यात यावी. या मागण्यांचा निवेदनामध्ये समावेश आहे. या सर्व मागण्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष देऊन लवकरात लवकर सोडविण्याची मागणी सुद्धा शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटू मुंदे यांनी केली असून या मागण्या पूर्ण न झाल्यास अमरावती जिल्ह्यातील सर्व तालुक्यात जाऊन शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे आणि तरी सुद्धा या मागण्या पूर्ण न झाल्यास अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदन देताना शेतकरी हरीश बोरकर, क्रांतीवीर नवले, अमोल सरोदे, तेजस मुंदे, मनोज राऊत, अशोक मुंदे, ज्ञानेश्वर देवरे, वैभव बोरकर इत्यादी उपस्थित होते.
कलेक्टर साहेबमार्फत मुख्यमंत्री यांना आम्ही एक निवेदन देण्या दिल दिलेलं आहे. या निवेदन याच्यासाठी दिलेलं आहे की शेतकऱ्यांना सरसकट पाच लाखाच्या अंदर कर्जमाफी द्यावी आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याबाबत, कारण की प्रत्येक गावातनी जर एक दोन शेतकऱ्याला विमा भेटला तर या सरकारने समजून घ्या की पुऱ्या गावाला आणि सर्व जनतेला जिल्ह्यात पण विमा दिला नाही आहे. प्रत्येक गावात दोन तीन शेतकऱ्यांना विमा मिळाला आहे. तसंच परदेशातून जो येणारी आयात बंदी आहे ते तत्काळ बंद करण्यात यावी, कारण जोपर्यंत परदेशातून हे माल आणत राहील आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल निघते त्यावेळेस शेतकऱ्याचा भाव पाळतात. आणि आज जर आजची जर परिस्थिती पाहायचा, शेतकऱ्याला फक्त एकेचाळीसशे रुपये सोयाबीनला भाव आहे आणि कापूस हा सहा हजार रुपये क्विंटल आहे. आणि बाहेरल्या देशातून कापसाच्या चोवीस लाख टन रुईच्या गटाने आणल्या आणि ती शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडले. तसंच अ, सोयाबीनला सात हजार रुपये भाव आणि कापसाला दहा हजार रुपये भाव पाहिजे. आजची परिस्थिती पाहसान, सोया सोयाबीनला फक्त चार हजार भाव आहे आणि तसं म्हणसान खाद्यतेल म्हणसान तर पासष्ट रुपये किलो पाहिजे. पण ज्या तेलाचे भाव आहे, ज्यावेळेस सात हजार रुपये क्विंटल सोयाबीन राहते त्यावेळेस एकशे पाच रुपये किलो तेल राहते. पण आजची परिस्थिती अशी आहे की सोयाबीनला बेचाळीसशे एक्केचाळीसशे बेचाळीसशे भाव आहे आणि खाद्यतेलाचे भाव एकशे पाच रुपये आहे. तसंच सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा, कारण आपल्या इथं रोजगार सुशिक्षित रोजगार एवढे पडलेले आहे, त्यांना रोजगार मिळावा. तसंच शिक्षित झालेल्या शाळेच्या शिकस्त झालेल्या शाळेचे दुरुस्तीकरण करण्यात आहे. कारण की ज्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेनं मुलींची शाळा काढली आणि त्याच शाळेच्या आज एवढी पळगम होत आहे. तसंच जिल्हा परिषद शाळेचे जे शिक सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांनी त्या तत्काळ शिक्षक शिक्षित देण्यात यावे. तसंच जिल्हा परिषद शाळेचे खाजगीकरण जे आहे खाजगीकरण थांबवण्यात यावी, कारण ही जर खाजगीकरण शाळा गेली तर आपल्या गोरगरिबाच्या बहुजन बहुजनांच्या मुलांचं शिक्षण अंधारात होऊन जाईल. आणि आम्ही एवढंच सांगतो की ह्या जर मागण्या आमच्या पाच तारखेपर्यंत येणाऱ्या पाच तारखेपर्यंत जर पूर्ण होणार नाही किंवा याच्यावर काही तोडगा निघणार नाही तर पाच मार्चला मी स्वतः छोटूभाऊ मुंदे कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण अन्नत्याग आंदोलन करणार आहे. याची दक्षता या सरकारने घ्यावी. तसंच आज शेतकऱ्यांना बँकेच्या नोटिसा येत आहेत, या अशा या शेतकऱ्यांना अशा नोटिसा येत आहे. खरंच नापिकीचं साल आहे आणि सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. यंदा एवढं नुकसान झालेलं आहे. पहिले पाणी आलं नाही, नंतर पाणी आलं तर सारं पीक खरडून गेलं आणि याच्यातच हे सरकार शेतकऱ्यांना नोटिसा पाठवत आहे. जर कोणतेही कर्मचारी बँकेच्या गावामध्ये आले तर यांना मी स्वतः नागडं करून मारणार आहे, याची दखल या सरकारने घ्यावी. आणि शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं सरकार आहे, यांनी फक्त शेतकऱ्याला न्याय द्यावा आणि आमच्या शेतकऱ्यावर जीवावर उठलेलं सरकार आहे. आम्ही एवढंच सांगतो की शेतकऱ्याला पिक पिकवलेल्या भावाला त्यां त्यांनी फक्त पिकवलेल्या मालाला भाव द्यावा आणि आम्हाला आम्ही जे शेतकरी आहोत आमच्या यानं ज्या आम्ही आता आम्ही निवेदन दिलं याच्यातनी फक्त यांनी काही तोडगा काढावा हीच आमची एक विनंती आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.